असो, या संपूर्ण जिल्ह्यातले साहित्यिक या संमेलनाला येणार आहे. हे संमेलन चॉक्स कॉलनीमध्ये सुगत बुद्धविहार आहे, त्या सुगत बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये तिथे एक सभागृह आता नवीन तयार झालेलं आहे. तर हे संमेलन चॉक्स कॉलनीला कामठी रोड येथे होणार आहे. 21 आणि 22 मार्चला हे संमेलन होणार आहे. 21, 22 आणि 23ला. 21ला संविधानाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे, त्याला 75 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यानिमित्तानं आम्ही 21 तारखेला संमेलन स्थळापासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत एक संविधान मार्च सुद्धा 21 तारखेला आयोजित केलेला आहे, जेणेकरून संविधानाची जी 75 वर्ष आहे तो उत्सव सुद्धा साजरा करता आला पाहिजे. हा सुद्धा आम्ही या संमेलनाच्या निमित्तानं प्रयत्न करणार आहोत. अनेक विविध समाजातील साहित्यिक आम्ही या संमेलनामध्ये बोलवलेले आहे. म्हणजे एकाच समूहातली नाही, म्हणजे दीपाली टेकाम नावाच्या आदिवासी साहित्यिकांना आम्ही बोलवलं. असे अनेक नावं आहेत. मी मगाशी सांगितलं की ML परिहार जे आहेत ते बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्याच्या संदर्भात, तर अशी अनेक लोक दुसऱ्या.